आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 13 डिसेंबर 2024ला निर्गमन झालेले शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहूया. विषय असा आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अंडी व केळीकरिता शाळांना व केंद्रीय स्वयंपाकगृह संस्था अनुदान वितरण करण्याकरिता अनुदान मागणी नोंदवण्याबाबत. या ठिकाणी आपल्याला अनुदान मागणी नोंदवायची आहे. पाहूया आपण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येत आहे. योजनेअंतर्गत शाळा स्तरावर नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत सन 2023-24 या कालावधीमध्ये माहे नोव्हेंबरपासून 2023 ते मार्च 2024 म्हणजे या 5 महिन्यामध्ये या कालावधीकरता आठवड्यातील एक दिवस अंडी या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना देण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. याचं आपण पालन देखील केलेलं आहे. हे मागच्या वर्षीच आहे. तसेच सन 2024-25 या कालावधीमध्ये त्रिस्तरीय आहार रचनेप्रमाणे, बघा, तो त्रिस्तरीय आहार रचना आपल्याला दिलेली आहे. त्यामध्ये 2 आठवड्यातून एक वेळेस अंडी पुलाव या स्वरूपात अंडी या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्यातील अनेक जिल्हे आणि केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना अंडी व केळी अनुदान देणे प्रलंबित असून याकरता वेळोवेळी संचालनालयाकडे अनुदान मागणी करण्यात येत आहे. सबब सर्व जिल्ह्यांना खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. 1. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन 2023-24 व 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये योजनेअंतर्गत योजनेस पात्र सर्व लाभार्थी विद्यार्थ्यांना अंडी व केळी या पदार्थाचा लाभ दिले असल्याची खात्री संबंधित शाळेच्या मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. त्यांनी दिलं की नाही याचे प्रमाणित करून घ्यावे साहेबांनी. माहे नोव्हेंबर 2023 ते एप्रिल 2024 या कालावधीकरता अदा करायच्या रकमेची परिगणना मुद्दा क्रमांक 1 मध्ये नमूद केल्यानुसार शाळा अथवा केंद्रीय स्वयंपाकगृहाकरिता आवश्यक अनुदान आणि शाळांना यापूर्वी वितरित वितरित अग्रिम रक्कम व उर्वरित अदा करायची फरकाची रक्कम याची परिगणना करून त्यानुसार अनुदान मागणी संचालनाकडे नोंदवण्यात यावी. मागच्या वर्षी आलेली रक्कम यामध्ये वजावट करून ते संचालनाकडे आपल्याला मागणी नोंदवायची आहे. फरक रकमेची मागणी शाळांनी प्रत्यक्ष अंडी या पदार्थाचा लाभ दिलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात करण्यात यावी. केळी अथवा इतर फळांचा लाभ दिला असल्यास अंडीकरता निर्धारित फरकाच्या रकमेची मागणी करण्यात येऊ नये. जर तुम्ही केळी किंवा इतर फळे दिली असतील तर त्यामध्ये निर्धारित फरकाच्या रकमेची मागणी करण्यात येऊ नये.
केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थाकडील शाळांमधील लाभार्थी विद्यार्थ्याच्या प्रमाणात आवश्यक अनुदान मागणी मुद्दा क्रमांक 2 मधील दरानुसार निर्धारित दिवसाच्या संख्येनुसार व प्रत्यक्ष लाभ दिला असल्याची खात्री करूनच अनुदान मागणी करण्यात यावी. सन 2024-25 या कालावधीकरता, म्हणजे सध्या जो चालू आहे वर्ष, सन चालू शैक्षणिक वर्षात सन 2024-25 या कालावधीकरता त्रिस्तरीय आहाराचा लाभ संबंधित शाळांनी तसेच केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांनी, म्हणजे संबंधित शाळांनी आणि केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांनी विद्यार्थ्यांना दिला असल्याची खात्री करण्यात यावी. तसे मुख्याध्यापक यांचे मार्फत प्रमाणित करून घेण्यात यावे. जिल्हास्तरावर केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थाकडे सर्व शाळांच्या मुख्याध्यापक यांचे प्रमाणपत्र दप्तरी ठेवण्यात यावेत. तसेच आवश्यकतेनुसार सदरची माहिती संचालनालयास सादर करण्यात यावी. शाळांनी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले नियमित आहाराची माहिती MDM पोर्टलवर भरणे आवश्यक आहे. हे महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. आपण जो देत असाल अंडी केळी तर आपल्याला त्या ठिकाणी त्याची अंडी पुलाव देत असाल तर त्याची MDM पोर्टलला देखील नोंद करणे आवश्यक आहे. फरकाची रक्कम वितरण करताना अनुदान मागणी करण्यास आलेले सर्व शाळांनी नियमितपणे MDM पोर्टलवर दैनंदिन उपस्थिती माहिती नोंदवित असल्याची खात्री तालुक्यामार्फत करून घेण्यात यावी. म्हणजे आपल्या रोजच्या रोज MDM पोर्टलवर ऑनलाईन दैनंदिन उपस्थिती माहिती नोंदवणे आवश्यक आहे. हे जर आपल्याला अनुदान मागणी करायची असेल तर, हे मागणी पाहिजे असेल तर म्हणजे आपल्याला MDM portal रोजच्या रोज भरणे आवश्यक आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हे जे भरून द्यायचे बघा, हे 5 महिन्याचे आपल्याला 2023-24 आणि 24-25 हे जे फॉर्म आपल्याला भरून द्यायचे आहेत नोव्हेंबरपासून तर मार्चपर्यंत, म्हणजे 5 महिन्याचं आपल्याला हे फॉर्म आपल्याला भरून द्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.